ताराबाई भाग्यशाली. श्रीकृष्ण गुरु तिच्या घरी वस्ती करून राहिले. श्रीकृष्ण गुरूंनी सर्व प्रकारे ताराबाईंची परीक्षा घेतली. त्या सर्व परीक्षांमध्ये ताराबाई उतरली. प्रत्यक्ष श्रीकृष्ण गुरु तिला आई म्हणीत. काय तपाचरण म्हणावे. योग्यांना जो दुर्लभ तो ताराबाईनं केला सुलभ. करवीरवासी दर्शन लाभ घेतात, ताराबाईंचे अनंत उपकार मानतात. नेहमी भक्त देवाजवळ मागणे मागतात, देव भक्तांच्या इच्छा पुरवतात, परंतु इथं नेमकं उलटं घडलं. श्रीकृष्ण गुरु नेहमी ताराईस म्हणत, हवे ते माग देतो, मागशील ते वरदान देतो. आणि यावर ताराई श्रीकृष्ण गुरूंना म्हणे, तुम्हीच माझी त्रिलोकातील संपत्ती, कशाची वाण काही मला कमी नाही, मला तुमच्याशिवाय काहीही नको, तुम्हीच तर माझी संपत्ती, तुम्हीच माझे देवदत्त. श्रीकृष्ण गुरूंना ताराई रोज न्हाऊ घाले, नित्य नवे कपडे घाली, मुखी दहीभात खिचडी भरवे. अशा प्रकारे ताराईने बरेच दिवस श्रीकृष्ण गुरूंची सेवा केली. पुढे काही काळ लोटला. ताराईस देहाचा भरवसा राहिला नाही. श्रीकृष्ण गुरूंसमोर पदर पसरून ताराईने एक मागणे मागितले. तुमच्या आधी मी जावे, तुमची वस्ती माझ्या घरी अखंड व्हावी, वंश परंपरेने तुमची चाकरी व्हावी, मग माझा प्राण सुखाने जाईल. ताराईंची पदर पसरून मागितलेली मागणी ऐकून प्रत्यक्ष श्रीकृष्ण गुरु सद्गदित झाले. त्यांच्या डोळ्यात आसवे आली आणि ताराईस ते म्हणाले, हे काय मागणे मागितलेस तू? लोकांची कोडी सोडवताना मलाच हे कोडे पडले आहे. आणि अखेर भरल्या डोळ्यांनी श्रीकृष्ण गुरूंनी ताराईंची मागणी मान्य केली. तथास्तु म्हणाले. ताराईंचा अंतकाळ जवळ आला होता. श्रीकृष्ण गुरु नेहमीप्रमाणे फिरायला गेले होते आणि नेमका याच समयाला घात झाला. ताराईंनी देह सोडला. श्रीकृष्ण गुरु त्यावेळी राशिवडेकरांच्या घरी होते. त्यांना ही दुःखद वार्ता कळली. तिथून दुःखी श्रीकृष्ण गुरूंना चालता येईना. समस्त भक्तांनी श्रीकृष्ण गुरूंना धरून आणले. वैराग्य मठीत ताराईंच्या सदनी येताच ते म्हणाले, कुठे गेली माझी माता?
सर्व सेवक भक्तजन स्तब्ध राहिले. हळुवार त्यांनी श्रीकृष्ण गुरूंना ताराईंचा मृतदेह दाखवला. ताराईंचा मृतदेह पाहून श्रीकृष्ण गुरूंचे भान उडाले. ताराईंच्या गळ्यात मान टाकून ते रडू लागले. ते म्हणू लागले, तू पुढे जाणार, मरणार हे मला आधी का नाही सांगितलेस? आईशिवाय मी आता कसा राहू? आता मला जवळ बसवून आई म्हणून कोण जेवू न्हाऊ घालेल? आता पुढे माझाही प्राण लवकरच जाईल. आई, लवकरच मी तुझ्या जवळ येईन. सर्वांचे अश्रू पुसून टाकणारे प्रत्यक्ष श्रीकृष्ण गुरु स्वतः दुःख सागरात बुडून गेले. सर्वत्र हलकल्लोळ माजला. असाच काही काळ गेला. दुःखाचा ओसर कमी झाला. श्रीकृष्ण गुरूंच्या आदेशानं ताराईंचा मृतदेह खांबाला टेकून बसवला. श्रीकृष्ण गुरूंनी ताराईला कुंकू लावले, ताराईची आरती केली आणि ताराईंच्या मृतदेहासमोर साखरेचा खडा धरला. प्रत्यक्ष मृतदेहाने साखरेचा खडा स्वहस्ते मुखी घेतला, तो खाल्ला. ज्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी हा प्रकार पाहिला त्या सर्व भक्तजनांना प्रेतात जीव पुन्हा आला असेच वाटले. सर्वजण विस्मित झाले. त्यांना वाटले ताराईचा मरणकाळ चुकला. परंतु मरणकाळ कधीच चुकत नाही. श्रीकृष्ण गुरूंच्या कृपेने ताराईंच्या देहात तात्पुरती चेतना आली. श्रीकृष्ण गुरुमूर्ती ताराईने अखेरची डोळे भरून पाहिली. दृष्टादृष्ट पुन्हा नाही झाली. आता श्री गुरु म्हणाले, आई गेली. पुढे ताराईंची अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रेसह श्रीकृष्ण गुरु चालत होते. ताराईंच्या पुत्रास दत्तोबाला अधूनमधून धीर देत होते. अंत्ययात्रा पंचगंगा घाटावर आली. श्रीकृष्ण गुरूंनी जागा शोधली. आपल्या उपरण्याने ती जागा झाडली आणि भक्तांना म्हणाले, इथे ठेवा माझ्या आईला. यथायोग्य ताराईच्या मृतदेहावर अग्निसंस्कार झाला. भक्तगण जनसमुदाय माघारी फिरला. दिन विपरीत वाटला. श्रीकृष्ण गुरु ताराईंच्या निधनाने खिन्न झाले, दुःखी झाले. स्मशानामध्ये दिवा ठेवा म्हणत आठवणी सरशी पंचगंगेच्या काठी स्मशानात जात आणि तो दिवा टक लावून पाहत. त्यांचे डोळे अश्रूंनी भरून जात.
श्रीकृष्ण गुरु ताराईस आई म्हणत. अगाध तिची पुण्याई. प्रत्यक्ष ताराईच आता गुरूंना सोडून गेली. श्रीकृष्ण गुरूंना आता क्षणभर चैन पडेना. ते उदासपणे सर्वत्र वावरू लागले. गोकुळाष्टमीला भक्तांना घेऊन भजनाचा आनंद श्रीकृष्ण गुरु लुटत. श्रीकृष्ण नामाचा गजर करून फुले उधळत. परंतु यावर्षी गोकुळाष्टमीच्या उत्सवाला असा विचित्र प्रकार घडला की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा भजन अभंग सोहळा सुरू असतानाच श्रीकृष्ण गुरूंनी आपले सिंहासन सोडले आणि श्रीकृष्ण जन्माआधीच पाळण्यावर फुले उधळून दिली. भक्तांना हा प्रकार गूढ वाटला. जन्माआधीच फुले उधळण्याची श्रीकृष्ण गुरूंना का घाई झाली, त्यांना कसली ओढ लागली, हे गूढ त्यांचं त्यांनाच माहीत. यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. श्रीकृष्ण गुरूंच्या मनात काय दडलं आहे याची आता सर्वांनाच हुरहुर लागली. सुज्ञ भक्त मनात चरकले. असेच पुढे काही महिने लोटले. श्रीकृष्ण गुरूंना संग्रहणीने म्हणजेच पोटदुखीने ग्रासले. ते 2 आठवडे झोपून राहिले. सिंहासनावर आरूढ झाले नाहीत. त्यांची अन्नावरील वासना उडाली. गूढ अशी बोलणी सुरू झाली. तापाने शरीर फणफणू लागले. ते पलंगावर स्थिरपणे राहत नसत. मधून मधून इकडे तिकडे फिरत आणि भक्तांना उपदेश करीत. सदोदित नामस्मरण करा, नामस्मरणाने अंगी देवपण येईल असे म्हणीत. अहमभावाने घाटे वैद्य मंदिरात येऊन म्हणाला, हा हा म्हणता गुरूंच्या ज्वराला पळवून लावू, गुरूंना मी तपासतो. परंतु त्याने अंगास हात लावण्यापूर्वीच श्रीकृष्ण गुरु त्याला म्हणाले, वैद्यपणाची थोरवी मिरवू नकोस. चूर्णा मात्रा तुझी इतरांना लागू पडेल, मला नाही. मीपणाने कार्य नासते. दुसरीकडे आंग्ल वैद्य डॉक्टर श्रीकृष्ण गुरूंच्या पाशी आला आणि स्टेथोस्कोप लावून ताप पाहतो म्हणाला. यावर श्रीकृष्ण गुरु त्याला म्हणाले, स्टेथोस्कोप नळीला यम भीतो का? तो यमराजा आहे. नुसती सुई टोचून यमास जाचणी होणार आहे का? एक औषध देण्यात समाधान, मला कशाची जरुरी नाही.
भयंकर ताप येऊन श्रीकृष्ण गुरूंना गुंगी येई तर क्षणात अंग थंडगार होई. हाताची नाडी लागेना. भक्तांना बोलण्याचा धीर होईना. भक्तांच्या भावना जाणून श्रीकृष्ण गुरु त्यांना म्हणाले, आता खेळ दोन घडींचा. ते ऐकून काही भक्त म्हणाले, काही शब्द द्या, धीराचे बोल द्या. यावर श्रीकृष्ण गुरु भक्तांना म्हणाले, देह हा पंचमहाभूतांचे घर आहे. देह नश्वर आहे. विवेक विचाराने स्थिर रहा, वागा. श्रद्धेने माझी आठवण ठेवा. मी तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्हाला माझा आशीर्वाद आहे. दिवसेंदिवस श्रीकृष्ण गुरूंची प्रकृती क्षीण झाली. अशातच गोकुळाष्टमी आली. भक्त रात्रंदिवस जागत होते. श्रमाची पर्वा कुणाला होती? दत्तोबा लाड, व्यास, धनवडे, रामभाऊ परांडेकर, बायजा ही सर्व मंडळी रात्रंदिवस श्रीकृष्ण गुरूंच्या सेवेत होती. नामा मात्र गाणगापुरास होता. सर्व भक्तांना काळजी वाटत होती. रात्रंदिवस श्रीकृष्ण गुरूंजवळ भक्त मंडळी खडी होती. त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागत होती, धावत होती. अष्टमीच्या आधी 2 दिवस श्रीकृष्ण गुरु नामाच्या स्वप्नात गेले आणि कोल्हापुरास लवकर ये असं म्हणू लागले. हे स्वप्न पाहून नामा उतावीळपणे कोल्हापूरला आला आणि समोरचा प्रकार पाहून श्रीकृष्ण गुरु अशक्त झालेले पाहून त्याचा ऊर भरून आला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सर्व भक्त नामाला म्हणाले, श्रीकृष्ण गुरूंजवळ आज तूच बस, आम्हास निद्रा टाळता येत नाही आता. सर्वजण गाढ झोपी गेले. श्रीकृष्ण गुरूंची प्रकृती ढासळू लागली. नामाला मेरू पर्वत विरघळू लागला आहे असंच वाटू लागलं. काळ कसा आला आहे असं त्याला वाटू लागलं. तो जागृतपणे पहारा करू लागला. अशीच श्रावण वद्य नवमीची रात्र सरली. दशमी लागली. पहाटे 4चा सुमार. घंटानाद रूपाने प्रत्यक्ष महालक्ष्मी श्रीकृष्ण गुरूंना भेटण्यास आली. श्रीकृष्ण गुरूंनी नामाला अडखळत हाक मारली, म्हणाले, कापूर लावून आता मला ओवाळ. विश्व ज्याच्या वदनी त्या श्रीकृष्ण गुरूंचे ते क्षीण शब्द, क्षीण वाणी ऐकून नामाचे हृदय दुःखाने फाटून गेले. त्याला काहीही सुचेना.
थरथरत्या हाताने नामाने कापूर आरती लावली. तसेच त्याने गुरुमूर्तीला ओवाळले. नामाने गुरुमूर्ती अखेरची नयनी साठवून घेतली आणि त्या क्षणी, त्या क्षणी ज्योतीमध्ये ज्योत विलीन झाली. प्रत्यक्ष हा प्रकार पाहून नामाने हंबरडा फोडला. जवळचा भक्तवृंद जागा झाला. सर्व म्हणू लागले, कसली काळझोप लागली. श्रीकृष्ण गुरूंनी ताराईस दिलेला शब्द खरा केला. तिच्या वचनाप्रमाणे तुम्ही जगलात आणि आता आम्हाला प्रेम पान्हा कुठला, आम्ही निराधार झालो. ताराई गेली आणि आता दत्तमूर्ती अदृश्य झाली. कसली विपरीत गती आली. ही वार्ता कळताच पंचक्रोशीतील भक्त हळूहळू ताराईंच्या निवासस्थानी जमू लागली. दिवस उजाडताच सर्व भक्त मंडळींनी महाराजांची समाधी बांधण्याची ताराईंची इच्छा छत्रपती शाहू महाराजांच्या कानी घातली. शाहू महाराजांनी अर्थातच ताराईंची इच्छा मान्य केली आणि समाधी बांधण्यासाठी मान्यता दिली. संपूर्ण दिवस महाराजांचा देह भक्तगणांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. कोल्हापूर आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांचा महापूर कोल्हापुरातील कुंभार गल्लीमध्ये लोटला होता. पद्मासनस्थित महाराजांचा देह पाटावर टेकवून बसवण्यात आला होता. एकादशी लागली आणि कोल्हापुरातील वेदशास्त्र संपन्न विष्णुपंत धर्माधिकारी म्हणजेच विष्णुभट यांच्या अधिपत्याखालील ब्रह्मवृंदानं समाधी विधी सुरू केला. प्रत्यक्ष छत्रपती शाहू महाराज या विधी सोहळ्यासाठी जातीनं हजर होते. कोल्हापूर परिसरातील कोल्हापूर दरबारातील नामवंत सरदारांच्या सोबत समस्त करवीर नगरी आणि पंचक्रोशीतील भाविकांच्या सह शिर्के घराण्यातील ताराबाई शिर्के यांचे सुपुत्र दत्तोबा शिर्के आणि त्यांचे चिरंजीव रामनाथ शिर्के हेही जातीनं उपस्थित होते. महाराज ज्या ठिकाणी बसत होते त्याच ठिकाणी समाधीसाठी जागा खोदून तयार करण्यात आली. तो संपूर्ण गाभारा मीठ, कापूर आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी भरून घेण्यात आला. आणि मग अखंड नामस्मरणामध्ये आणि महाराजांच्या जयघोषामध्ये महाराजांचा देह तिथे ठेवून समाधी सोहळा संपन्न झाला.
भक्तगण शोकसागरात बुडाले. लौकिकदृष्ट्या श्रीकृष्ण गुरु अंतर्धान पावले, परंतु जसा ज्याचा भाव तसे त्याला श्रीकृष्ण महाराज पावू लागले. पांडुरंगाने पुन्हा अवतार घेतला तो ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपाने. आत्मा अमर आहे. सत्पुरुष देहाचा त्याग करतात. श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरी, श्री नृसिंह सरस्वती करंजनगरी कारंजा, श्री माणिक प्रभू माणिकनगरी हुमणाबाद, श्री नृसिंहभान अक्कलकोटी आणि श्रीकृष्ण सरस्वती महाराज करवीरी अवतार घेऊन राहिले आणि आजही भक्तांना आपल्या कृपेची प्रचिती देत आहेत. आजही जो भक्त या वैराग्य मठीस महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन आपली याचना करतो, मनोभावे त्यांची प्रार्थना करतो, त्याला महाराज कधीच निराश करत नाहीत. त्याची मनोकामना ते पूर्ण करतात, याची प्रचिती आजही कित्येकांना येत असते.
काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितम् अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये. श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.